नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपण संध्याकाळपासून करत आहोत. मानसी तिकडे नको जाऊ, मानसी आधी तिकडे चल. हे बघ बाळा, ए मानसी ती गेली खाली आता. हा आधी पाठी मागून येऊ, तिकडचं दाखवत मैदान. ये इकडं, तिला लागला मातीचा नाद आता. ये इकडे लवकर ये मानसी, तू खेळ एकटी, आम्ही जातो मग तोपर्यंत. हे बघ इकडं. तर चला, छान असं शिरवाळ पडलेलं आहे 6 वाजताचं आणि आम्ही आलो आहोत दोघं जण आता MG कॉलेजमध्ये, अहमदपूरची आन बान शान असलेल्या MG कॉलेजमध्ये. <laughs> ये लवकर ये. हां नाही ना, उल्लू नाही बनवत कुणी तुला. ये.
पाणी आहे लहानपणी खेळू पाणी आहे.
मानसी ते काय लावलंय ग समोरचं?
थांब मग, थांब, ट्रेन येते, थांब.
हा जा जा, ट्रेन येते, लवकर चल, लवकर चल आता. <laughs> टू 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 टू. लय जुनं MG college आहे का ना? पहिलं जास्त असं MG college चालत होतं. बाळा तिकडे ना, इकडे इकडे जायचं आता. महात्मा गांधी महाविद्यालय अहमदपूर. तू जीत गई. कहाँ पर गई तू? नको नको जाऊ नको, थांब. हा कॉलेजचा परिसर आहे आणि हे आपलं महात्मा गांधी महाविद्यालय असं MG college आहे. चला मानसी, कसं करतीस? MG college. चल लवकर. खूप छान हिरवे हिरवं गार्डन आणि मस्त असं फिरण्यासारखं वातावरण. आणि आपले आता सूर्यदेवता त्यांच्या घरी जात आहेत. तर चला आणखीन पुढं असंच दाखवते तुम्हाला पण मी MG college. आणि इथंच आपला नांदेड लातूर रोड आहे आणि त्या रोडवरच रोड टच असं MG college आहे, मस्त एकदम असं फ्रेश. तर बघू शकता हा बाहेरचा रोड आणि हा गेट बंद केलेला असतो इथं. तर मेन गेटमधून एंट्री केली आम्ही आणि त्याच्यानंतर इकडं सुंदर असं काय बांधलंय ते वायर आहेत लाईटचे, लाईटचे वायर आहेत ते.
चल, माती नको उधळू आता, चल. पाठीमागं बांधकाम सुरू आहे काय की आता?
मम्मी, मला ट्रॅक्टर चालवायचंय.
ती ट्रॅक्टर नाही, ती दुबई है.
काय दुबई?
हा.
ट्रॅक्टर बसली का?
नाही.
ट्रॅक्टर नाही, ते रोड रोलर म्हणते त्याला. शाळेत जाते का तू?
हा.
कोणत्या वर्गात आहे?
कोणत्या क्लासमध्ये आहे सांग बाळा लवकर. I nursery, nursery झाली म्हणा आता.
नाही मला.
नर्सरी झाली, LKG ला का?
<laughs> सांग ना बाळा. इथं आंब्याचे झाड मस्त आहेत, आंबे नाहीत वाटत लागायला. चिक्कू.
आंबे लय छान असते.
हा, आंब्याचे झाड.
आंबे लय छान असते तर.
आत्ता लागले तर.
होय, हा बघा किती चिक्कूचे तर किती मस्त मस्त आलेत मध्ये.
खूप आले तर.
ह्याला विद्यापीठापुरती अशी जागा नाही, नाहीतर हे पण लय मस्त आहे बरं इथं.
म्हणजे
जागा नाही.
हा, विद्यापीठात कसं आहे, लय भरपूर मोठं आहे विद्यापीठ.
तरी आता हे बरं केलं, हे झाड फिड आत्ता मोठे झाले.
हा.
लय मोठे लवकर झाले पण हे.
होय, आणि मध्ये सगळं स्वच्छ केलंय आता.
केलं माझ्या वेळेस काहीच नव्हतं.
हो का, इकडे तर आता कुणी येईना झाले वाटायला पळायला. पूर्ण परिसर आता स्वच्छ केलाय आणि मोठा राऊंड केलाय.
काय कोण नाही भरतीच निघाली.
कोण आहे?
ते निघाली.
चला बाळा, जाऊ दे, चल आपण उगं फिरत फिरत आलता, चल इकडे चल मग.
का ह्याच्याकडून कळत नाही.
हा मानसी. तर चला, हा आजचा आपला मॉर्निंगचा व्हिडिओ आहे. तर हे रात्रीचा पसारा काही ठेवलेला काही काढलेला असतोय. त्यानंतर करू आपण दूध गरम करू, कारण मानसी आज झोपेतून नाही उठली लवकर, तर त्याच्यामुळं छान असं दूध गरम करून घेते मी. डब्बे वगैरे ठेवायचे उचलून. आणि सकाळी सकाळी इतके छान फुलं बघू शकता तुम्ही झाडाला, छान अशी ताजी ताजी फुलं. हा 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 हा, खूपच मस्त. आणि हा कढीपत्ता, ताजा ताजा लेलो कढीपत्ता. आणि इथं आहे पेरूचं झाड. एवढा उन्हाळा पण असून खूप मस्त असे पेरू लागलेत. तर हे बघू शकता तुम्ही पेरू. <laughs> मानसी ए ढमो ढमो ढमो. ओ मॅडम, रात्री 10 पर्यंत झोपायचं नाही आणि सकाळी 9 पर्यंत उठायचं नाही, हो ना मानसूबाई? तिचा आता झोपेमध्ये सध्या डोळा उघडत नाही, कारण रात्री ती 10 वाजता झोपली. बघू शकता टाइम किती झालाय, <laughs> 9:15, 9 वाजून 16 मिनिट झाले. तर तरी बिचारी काही उठना झाल्या. एकदा इकडून तिकडून तिकडून इकडं सगळे आवरायचे राहिलेत काम. मानसी good morning. हे बघ इकडे बघ ना बाळा.
अरे बापरे, अरे बापरे, हा हा हा. म्हणजे मैनाची फ्रेश अशी स्माईल असते सकाळी सकाळी झोपेतून उठल्यावर. कशी स्माईल देती. चल तुझे हेअर कट करायला न्यायचं आपल्याला. आता तर पालत झोपली. कसं मानसी? आ ग ग ग. उठाव माय, आता वेळ लय झालाय. भूक लागली का नाही अजून? नाही. उठा, चला ब्रश घ्या पटकन, हातात ब्रश घ्या. तर हे सगळं असाला असा पसारा पडला हे तू झोपलेली असल्यामुळं. चल मम्मीला क्वाटावरू दे पटकन. का ग, का बर नको? बापरे, किती आळस काढावं, किती आळस, किती आळस काढावं हो ग तुम्ही. झोप झाल्याच्या नंतर मानसीचा अवतार. इकडे बघ, काय दोष करायलीस का दोष? हा, ह्या करून पटकन करा स्वच्छ असं. त्याच्यात कोलगेटच नाही की बाळा.
काय करू?
आहे. माझ्यासोबत आज खूप मोठी चूक झालेली आहे. पूर्ण भाजीचा व्हिडिओ मला रेसिपी शूट करायची होती. स्टँड लावला, स्टँडला मोबाईल ठेवला आणि त्याचा व्हिडिओ सुरूच करायला नाही. जसाला तसा कॅमेऱ्यामध्ये जाऊन तसं स्टॉप व्हिडिओ. एवढं बोर झालं, पण काय करणार आता, जाऊ द्या म्हणलं, पर्याय नाही. एवढी छान डाळ वांग्याची भाजी केली होती मी आणि स्टँड सहित ठेवलं, छान व्हिडिओ शूट करायचा आहे म्हणून त्याची त्याची प्रोसेस सुरू होती. पण जाऊ द्या, असं कधीतरी मागं पुढं होत असते. आणि छान अशी भाकरी आणि भाजी आज जेवणामध्ये आहे. तर सध्या उन्हाळा असल्यामुळं ताक, भाजी, भाकर एकदम नंबर एक लागायला आणि टेस्ट पण खूप छान. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका.